म्हणजे इथं आता
सामर्थ्य.
घोड्या रात्री बारा वाजता घोड्यावरसून महाराज भवानी मातेला भेटायला येतात. इथं आता भवानी मातेच्या बाजूला माझं घर आहे. ते म्हणजे आम्ही म्हणजे कसा आम्ही तेव्हा म्हणजे आम्ही घरात माणसं भरपूर असायची, तेव्हा आम्ही बाहेर झोपायचो असं रस्त्यावर बाजूला असं.
अच्छा. हा. अच्छा.
तर shivaji maharaj घोड्यावरसून यायची, म्हणजे आम्हाला दिसले नाही ते आवाज यायचा, बाळा तू इथे झोपू नका, सायटीला झोप, असे सांगायचे.
हा. असं बोलले.
हा.
हे बघा, हे जे दिसत त्यांची जी किल्ले बांधण्याची शैली होती ती खरंच अप्रतिम आहे. खंत फक्त एका गोष्टीची आहे, आपल्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कोकणात जे किल्ले बांधले ते स्वच्छ नाही ठेवू शकलो आपण. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. ज्या किल्ल्यांची जतनाची आणि संवर्धनाची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावर दिली ते करायचं सोडून आपण आपल्या प्रियकर आणि प्रियसीची नावं करतो या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावर. हे शंभर टक्के चुकीचं आहे. आणि असंच होत राहिलं ना तर तो दिवस दूर नाही ज्या दिवशी हे सर्व नेस्तनाबूत व्हायची वेळ येईल. जर हे होऊ नये असं वाटत असेल ना, तर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी थोडं जरी मनात आदर आणि सन्मान असेल ना, तर हे जे चाललंय ना हे करणं बंद करा, तरच कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा सन्मान होईल.
शुभम आहे इथे कोकणातून, छोट्या गावाचं जपतो तो रंगून. युट्यूब वर दाखवतो कुरंग नाटकर, गावाची गोष्ट लहान मोठी सर्वसाधारण. कोकणाचं सौंदर्य दिव्यावर चमकते, शुभमच्या कॅमेऱ्यावर त्याची नजर पडते. कुरंग गावाचं तो हा रागीन बघतो, शुद्ध साधेपणात साध घेऊन जातो. दिन रात दिसो तू नवा रंग, कोकणाचं निसर्ग हा चोच रंग. शुभम नाटेकर गाणी गुण गाणी, कुरंग गावात रंग नव्या घाणी. खारोडीच्या गल्लीतून फिरताना शुभमला हा नजारा भेटत कधी कधी. तेथील लोकांचे हसरे चेहरे आठवावे, कुरंग गावाचं जीवन सुखाचं सुख.
chhatrapati shivaji maharaj की जय, भवानी हर हर. मित्रांनो, आता मी मालवणा केला आहे, तर कसा वाटतंय तुका मालवणा येऊन? बरा वाटतंय. काय बोलता? हे बघा, हय आता मालवणचा बस स्थानक आहे. ह्या बघा मालवणचा बस स्थानक, मागे सगळ्या गाड्या आल्या आहेत. कणकवली बस स्थानक आहे. हय सगळ्या गाड्या आल्या आहेत, सगळ्या गाड्या आहेत.
हय, आम्ही जातोय आता. इथं आम्ही फोटो काढूया. आता मालवणा किल्ला बाय. चल चल, तुका मालवणी आता मालवणीक बोलूचा काय. तर मित्रांनो, आता आलोय बीचला. माझ्या मागे हा बीच आहे. काय बीच आहे बघा. आणि तिथे समुद्रातला किल्ला आहे. तर आता जायचंय तिथे, जाऊया आणि बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीतीच अशी होती, समुद्रामध्ये पण किल्ला बांधला छत्रपती शिवाजी महाराजांनी. तर तोच बघायचा आहे. तर आता जातोय आम्ही समुद्रात, समुद्राच्या आत. गौरांग आणि सगळे. आम्ही जातोय जेटीकडे, जाऊया. सूर्यकिरण परफेक्ट आले. रिफ्लेक्शन म्हणजे हा मोमेंटच भारी आहे. पहिला अनुभव आहे. जाऊया आणि बघूया. आता निघाले जेटी. मागे सगळे लाल लाल मसाले,
जेट अगं पण जेटचं नाव
मागे सगळं समुद्र आहे. तर निघाले, सुरुवात झाले. तर दाखवतो तुम्हाला. चल- चला तर मग.
काय
वर येतो, वर घेऊन जेटी भरते. गौरांग इकडे
थर्मास आहे का?
कसं वाटतंय मग? पहिलाच एक्सपिरियन्स तुला कसं वाटतंय? पहिल्यांदा पहिल्यांदाच बसतोय.
फर्स्ट टाइम. दुसऱ्यांदा.
हे बघा, निळाशार समुद्र आहे बाजूला.
व्हिडिओ काढ.
आता चला बघूया मग, समुद्राची मजा घेऊया. चला तर मग.
ए समोर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या पद्धतीने हा किल्ला बनवला असेल? खरंच सलाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीला. कुर्टे बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट सदुसष्ट मध्ये हा बांधला आहे. श्री दक्षिणमुख मारुती मंदिर, ते मारुती मंदिर आहे.
शिवाजी महाराजांची अशी मूर्ती आहे. आता तुम्हाला नंतर मंदिरात माहिती सांगणार. अशी कोळीचा वेश धारण, दाढी नसलेली, चांदीचा कमरपट्टा. हे तर chhatrapati shivaji maharaj. आतमध्ये मूर्ती आहे ती सोळाशे पंच्याण्णव साली राजारामने मूर्ती स्थापन केली आहे. हा बाहेरचा मंडप शाहू महाराज एकोणीस सात एकोणसाठ मध्ये त्यावेळी खर्च आला अडतीसशे पन्नास रुपये खर्च आला. ह्या मंदिरात सहा उत्सव होतात: रामनवमी, शिवजयंती, गोकुळाष्टमी, नवरात्र, दसरा आणि मोहरम. एक मुस्लिमच्या घरी इथं मोहरम असतो. हा नगारखाना दररोज संध्याकाळी सात वाजता वाजवला जातो. मोराच्या पिशाने शिवाजी महाराज वंदना दिली जाते. शिवाजी महाराज आजूबाजूला चार किल्ले ठेवले होते, इथून दिसत नाही. राजकोट, सर्जकोट, पद्मगड, इकडे निवती किल्ला. समुद्र पलीकडे एक जांभळं खडक आहे तीन किलोमीटर.
तिथं शिवाजी महाराजांनी पाच चित्र कोरली, शंकरपिंडी, गणपती, सूर्य, चंद्र, नंदी. कारण पूर्वी ब्राह्मण समुद्र वडाळ म्हणजे पाप मानलं जातं, म्हणून किल्ल्याचं भूपूजन पलीकडे झालं, नंतर किल्ला बांधायला सुरुवात घेतली. मग शिवाजी महाराजांची कशी मूर्ती होती ती सांगितली नाही, ती बघून या. आता हे कपडे चढवले, जाऊन या.
शिरशी खरी किरीटा परी, शिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा.
हे बघा, हे जे दिसतंय ना, हे सगळ्यात घाण गोष्ट आहे किल्ल्यावर येऊन केली गेलेली. कृपया ज्या वेळेला आपण किल्ल्यावर येतो तेव्हा हे कामं तरी करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप मेहनतीने स्वराज्य निर्माण केलं, हे किल्ले बांधले, ते तुम्हाला हे करण्यासाठी थोडंसं भानावर या आणि स्वतःला शिवभक्त म्हणून घेण्याच्या ऐवजी हे करणं बंद करा. खाली सगळे मुलं खालून येत आहेत ते. हा व्ह्यू खूप चांगला आहे, खूप छान वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा हा किल्ला बघून. <laughs> त्यांची जी किल्ले बांधण्याची शैली होती ती खरंच अप्रतिम आहे. खंत फक्त एका गोष्टीची आहे, आपल्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कोकणात जे किल्ले बांधले ते स्वच्छ नाही ठेवू शकलो आपण. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. ज्या किल्ल्यांची जतनाची आणि संवर्धनाची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावर दिली ते करायचं सोडून आपण आपल्या प्रियकर आणि प्रेयसीची नावं करतो या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावर. हे शंभर टक्के चुकीचं आहे. आणि असंच होत राहिलं ना तर तो दिवस दूर नाही ज्या दिवशी हे सर्व नेस्तनाबूत व्हायची वेळ येईल. जर हे होऊ नये असं वाटत असेल ना तर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी थोडं जरी मनात आदर आणि सन्मान असेल ना तर हे जे चाललंय ना हे करणं बंद करा, तरच कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा सन्मान होईल. लगेच येवा, तुमका कळत नाही तर येऊन देतो येत आलेलो. हे बघून सगळ्यात जास्त वाईट वाटलं.
मुंबई बोलो जुबा केसरी.
बाकी सगळं थोडं हे काय आहे, तुम्ही एवढ्या गड किल्ल्यावर येता ह्याच्यासाठी हे खायला, त्यापेक्षा गड किल्ल्यावर न आलेलं बरं. जर खरे शिवभक्त असाल ना तर हे गोळा करायला या, हे टाकायला नाही. आता मी खिशात ठेवतो. उतरतोय उतरतोय मी आता.
तीन विहिरी आहेत, विहिरींना नावं दिली आहेत, साखरबाव, दूधबाव, दहीबाव. चारी वाटेला खारं पाणी आहे, मधी गोड पाणी.
साखर विहीर ही.
आता विहीर खोदली तर खारं पाणी निघतं, फक्त त्यावेळी खोदलेल्या पद्धत गोड्या पाण्याच्या तीन विहिरी आहेत.
नाही नाही साहेब.
shivaji maharaj शंकरचे अवतार होते, मग शंकर पिंडीचा आकारला तिन्ही विहिरींना. आणि त्यावेळी पद्धत का ती विहिरींना वीस टक्क्याची पद्धत होती. आणि पारेकरी कोण असेल त्याला पहिलं पाणी पाजायचं, नंतर बाकीच्यांना सर्वांना. हा चौथरा असा दरबार होता, महाराज सभागृह भरायची जागा, सभागृह. आणि हे दोन खांब शिल्लक आहे तिकडे. एक एकरचा राजवाडा होता, राजवाडा तो इंग्रज लोकांनी तोडून टाकला, कारण त्यांना आतमध्ये खजिना असतात, काही सापड नसल्यामुळे उद्ध्वस्त करून टाकला. पण राणी दराबर राजा राजवाड्यामध्ये राहिली होती काही काळ. शिवाजी महाराजांना पाचशे घोडे होते ना, घोड्याचं तबेलं होतं. एक एकरचा राजवाडा होता. चला.
सुरुवातीला तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि प्रथमतः धन्यवाद, तुम्ही आज आम्हाला एवढं सहकार्य केलं, आम्हाला या किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती सांगितली.
हा हा हो
कारण तुमच्यासारखी माणसं आता खूप कमी आहेत ज्यांना हा सगळा इतिहास माहिती आहे आणि खरा इतिहास माहिती आहे, कारण खोटा इतिहास सांगणार तर खूप भेटतील.
हो हा हो
तर प्रथमतः तुमचे धन्यवाद. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमचे जे पूर्वज होते त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं असेल ना,
हा हो मग पूर्वजांनी बघितलं. हो,
या किल्ल्याविषयी काय सांगाल तुम्ही थोडक्यात सांगायचं झालं तर?
पूर्वज पूर्व म्हणजे म्हणजे आमची आठी पिढी आहे, वतनदार म्हणून आम्ही आहे.
अच्छा
त्यावेळी ते आम्ही वतनदार म्हणजे वर्षाला ब्याऐंशी रुपये पगार आहे, महाराजांनी दिलेलं वतन अजूनपर्यंत तेवढंच आहे.
अच्छा, हां, हम्म, हम्म.
ते आम्ही आवडीने घेतो. ते वतन घ्यायला आम्हाला दोन तीन हजार रुपये खर्च पिशातले करावे लागतात, नाहीतर गव्हर्नमेंट आम्हाला शिवाजी महाराजांचं बाहेरच काढून टाकते, असं आहे.
अच्छा, आईला,
आम्ही सांगतो का महाराजांचं मंदिर बाहेर घ्या, मग आम्ही बाहेर पडतो. आम्हाला कोशिश चालली आहे बाहेर करायची, असं आहे.
अच्छा.
हा बघा आता माहिती आहे का? हा पाहिजे ते घ्या.
तर काका तुम्हाला मला विचारायचं आहे की आताच्या किल्ल्यावरती जी आत्ताची नवीन पिढी आहे ती किल्ल्याचं संवर्धन करायचं टाकून किल्ल्यावर येऊन कचरा करते, दगडांवरती आपलं नावं लिहिते, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
हां हां सतरा, बरोबर. हो लिहतो बरोबर. म्हणजे का shivaji maharaj एवढं नाव महाराजांनी किल्ला बांधला तर अजून आपलं स्वतःचं नाव नाही लिहिलं. पण आता नवीन पिढी म्हणजे नाव लिहितं, काय घाण करतात, कचरा करून जातात, ऐकत नाही.
बरोबर आहे.
बसा ते पाच मिनिटं बसा, काय पाहिजे पाणी घ्या.
तुम्ही त्या पिढीला काय सांगाल, आजच्या नव्या पिढीला?
आताची पिढी काय ऐकत नाही, मोबाईल मोबाईल खेळ खेळतात, खेळा असं आहे. मोबाईलवरती दंग असतात, त्यांना किल्ल्याची जतन करायचं काहीच नाही.
हम्म. जर आपल्याला पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल असं तुम्हाला वाटतं?
मग गडावर म्हणजे आता कसं shivaji maharaj परत जन्माला आले पाहिजे तर त्या किल्ला सुरू शकतो. गव्हर्नमेंट का आपले घरं भरणार त्याची.
बरोबर आहे. आणि जर हे सगळं
shivaji maharaj परत जन्माला आले पाहिजे हे आमचं म्हणणं आहे.
हम्म. आणि हे जर करायचं असेल तर आजची युवा पिढी घडली पाहिजे ना, आजची युवा पिढी घडली पाहिजे ना,
काय? हो हो, त्याच्यातला कोण आता महाराज येईल जन्म तेव्हा
त्याशिवाय पुन्हा आपला महाराष्ट्र होता तसा होऊ शकत नाही.
नाही. हा.
ओके काका, धन्यवाद.
हो, धन्यवाद. रात्री श- बारा वाजता घोड्यावरसून महाराज भवानी मातेला भेटायला येतात. इथं आता भवानी मातेच्या बाजूला माझं घर आहे. ते म्हणजे आम्ही म्हणजे कसा, आम्ही तेव्हा म्हणजे आम्ही घरात माणसं भरपूर असायची, तेव्हा आम्ही बाहेर झोपायचो असं रस्त्यावर बाजूला असं.
अच्छा. हा. अच्छा.
तर shivaji maharaj घोड्यावरसून यायची, म्हणजे आम्हाला दिसले नाही ते हवा यायचा, बाळा तू इथे झोपू नका, सायटीला झोप, असे सांगायचे.
हा. असं बोलले?
हा महाराज. आणि तर
त्या गड- गडावर गेला तर तिथे आतमध्ये होमछापचा कागद बघितला मी, त्यावर तू काय बोलशील?
तर असं साफसफाई ठेवायला पाहिजे किल्ल्याची.
हे खूप चुकीचं आहे ना. तर आपण पुढे पण सगळ्यांची जे गाईड आहेत आपले त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. चला तर आता त्यांच्याकडून अजून माहिती जाणून घेऊया.
रात्री श- बारा वाजता घोड्यावरसून महाराज भवानी मातेला भेटायला येतात. इथं आता भवानी मातेच्या बाजूला माझं घर आहे. ते म्हणजे आम्ही म्हणजे कसा, आम्ही तेव्हा म्हणजे आम्ही घरात माणसं भरपूर असायची, तेव्हा आम्ही बाहेर झोपायचो असं रस्त्यावर बाजूला असं.
अच्छा. हा. अच्छा.
तर shivaji maharaj घोड्यावरसून यायची, म्हणजे आम्हाला दिसले नाही ते हवा यायचा, बाळा तू इथे झोपू नका, सायटीला झोप, असे सांगायचे.
हा. असं बोलले?
हा महाराज. आणि तर आम्ही कुत्रा बाळगतो, बाळग तेव्हा तेव्हा घरी टिकायचा नाही.
हा.
रात्री बारा वाजता shivaji maharaj भवानी भेटायला येतात, कुत्रा भोकला तर तडपडून तेव्हा म- मरायचं. अजूनही हा महाराज येता वेळेस कुत्र्याने भोक भोकायचं नाही, असं आहे.
अच्छा. अच्छा. असा इतिहास आहे.
जागृत. चला आता जाऊ, चला आता भवानी मंदिर.
म्हणजे अतिशय जागृत देवस्थान.
जागृत देवस्थान. आता आपली हल्लीची नवीन पिढी आपली घाण
अच्छा. मग हे सगळं आता आजच्या युवा पिढीने जपलं पाहिजे.
जपलं पाहिजे, पण मला वाटतं जपणार नाही, आताची पिढी जपणार नाही.
ते पण बरोबरच आहे.
नाही, एक पण आपला महाराजांच्या कृपेने जन्माला आला तर आपण जपू शकतो, पण नव्वद टक्के कायच कायच जपणार नाही.
हम्म. आणि मला वाटतं जर तुमच्यासारखी माणसं असतील ना तर कदाचित हे होऊ शकतं, कारण तुम्ही हा इतिहास सांगता जो आतापर्यंत कोणाला माहीतच नाहीये.
हा, होऊ शकतो. हो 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 होऊ शकतो. नाही ना.
म्हणजे आम्हाला हा इतिहास माहीतच नव्हता की chhatrapati shivaji maharaj इथे घोड्यावरून येतात रात्रीचे बारा वाजता.
हा
हा इतिहास तुमच्या माध्यमातून आम्हाला समजला.
हो. आणि असं आहे सुद्धा आता इथं या किल्ल्यावर जागेवरती पूर्वी द्यायची बळी द्यायची जागा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांनी प्रथा काढली होती. म्हणजे कशी, आम्ही किल्ला बांधतोय, मावळ्या लोकांना कसा त्रास नाही, रेडा देतात तीन वर्षांनी एकदा बळी.
अच्छा.
ह्याचा पूर्वी रेडा द्यायचा, आता रेडा कोण खात नाही, पण बकरा देतात तीन वर्षांनी एकदा.
हम्म हम्म. हम्म हम्म.
अजून ही प्रथा चालू आहे. इथं भवानी मातेचा गोंधळ आहे, एकवीस फेब्रुवारी गोंधळ आहे शुक्रवारी.
अच्छा. अच्छा.
इथं उद्या बकरा कापतात भवानी माते.
तो बकरा होता तो, तो का?
तो बकरा हरिजन लोक खातात फिरवून.
अच्छा.
अख्ख्या किल्ल्यात साडेतीन किलोमीटर फिरायचं, भात भात घ्यायचा आणि तो सगळ्या साडेतीन किलोमीटर याच्यात राऊंडमध्ये टाकायचं. त्या वाटेवर कोणी भेटायचं नाही, तेव्हा त्रास होणार.
हम्म हम्म. हा हा.
ते कार्यक्रम चालू असतो, किल्ला बंद असतो त्या टाइम.
हम्म हम्म. अच्छा.
फेब्रुवारी गोंधळ आहे भवानी मातेचा.
या आहेत आई भवानी देवीची मूर्ती. खरंच खूप प्रसन्न वाटतं या मंदिरात आल्यावर. आणि जसं त्या काकाने सांगितलं, रात्री बारा वाजता chhatrapati shivaji maharaj घोड्यावरून अजूनही येतात, त्यांच्या घोड्यांचा आवाज येतो आणि त्यावेळेला जो कुत्रा भुंकतो ना, तर तो कुत्रा तडफडून मरतो आजही. तर हा इतिहास आहे या जागेचा. सम समर देवळात जाऊन आलास? जाऊन ये. मध्ये कोणी या किल्ल्याचं संवर्धन करायला येतं का?
येतं पण ते येऊन जातात, आश्वासन देऊन जातात फक्त.
म्हणजे कोणी ते प्रत्यक्षात उतरवत नाही?
प्रत्यक्ष येतात पण आश्वासन देऊन जातात, मी असे करणार असं करणार, पण काय करत नाही. हे आता माझं घर आहे पूर्वी आठवी, हे माझं घर आहे वतनदार म्हणून.
अच्छा. हा. हम्म हम्म.
आता सध्या मी राहत नाही, मुला शिक्षणा गावामध्ये घर बांधलंय.
अच्छा.
सकाळी येतो आणि संध्याकाळी जातो.
अच्छा.
हा,
मग कुठली युवा पिढी आजची येऊन इकडचे प्लास्टिकचे कागद उचलते असं होतं का कधी?
ते केव्हा तरी उकलले उकलले नाही तर काय नाही. आता मो फक्त मोबाईलवर मगाशी सांगितलं ना, मोबाईलवर खेळ करायचं त्यांना फक्त माहिती आहे.
म्हणजे हा. अच्छा.
नव्वद जण मोबाईल वापरतात.
अच्छा.
ते जेवण नसलं तरी चालेल पण मोबाईल पहिला पाहिजे. हे चाललंय.
हम्म. फक्त एकोणीस फेब्रुवारीच्या रोजी येऊन इकडे जरा किल्ले साफसफाई करणार.
थोडासा करणार म्हणजे काय गोंधळ आहे आणि शिवजयंती असते एकवीस फेब्रुवारी, थोडासा करणार तेवढा पुरतं, मग काय नाही, बाकी काय नाही.
अच्छा. म्हणजे बाकी काहीच नाही. अच्छा. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे वैभव मिळवलं होतं, ज्या वैभवशाली किल्ले बनवले ते आपण धुळीस मिळवतोय आजची युवा पिढी.
हो. आणि ह्या तर सोडा, आता महाराजांची प्रतिमा इथं किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचा ह्या आहे देऊळ आहे, पण आता प्रतिमाला ते दहा एक दहा कोटी खर्च केले, तो परत ती चार महिन्यांनी कोसळली प्रतिमा राजकोटला.
अच्छा. अच्छा. हा हा हा.
आता परत आता चाळीस कोटी मंजूर झाले आहेत किल्ल्यासाठी, चाळीस कोटी.
अच्छा.
ते ऐवजी ह्या किल्ल्याला सुधारणा केली असती ना, साफसफाई डागडुजी, किल्ला बनवला चांगला, महाराजांचा असं ठेवलं, ते चाळीस कोटीचं ते महत्व नाही आहे ते प्रतिमाची.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ह्या किल्ल्याला सुधारणा महत्वाची आहे.
पुढे चल, झाला, पुढे चल, पुढे चल.
बरोबर. तुमच्या काळामध्ये सरकारने याला किती टक्के किती प्रकारे डागडुजी करण्याचा प्रयत्न केलाय?
काहीच केलेलं नाही आहे, नाही.
काहीच नाही. अच्छा, म्हणजे कोणत्याही शासनाने नाही, महाराष्ट्र राज्य शासन किंवा भारत शासनाने नाही.
कुठच्याच कुठच्याच काय करत नाही, करूया फक्त म्हणतात. ते करायचं असेल तर थोडंसं करणार, आपली घरं भरणार, झाला संपला पाहिजे.
अच्छा. हम्म. अच्छा, म्हणजे जे निधी मंजूर होतात ते देखील या कामाला वापरले जातच नाही.
नाही वापरणार, पाऊण टक्के पैसे खाऊन जातात, थोडासा खर्च करतात आणि संपले सगळे.
अच्छा. हा. आणि बातम्यांवरती असं पसरवतात की आम्ही या किल्ल्यासाठी एवढं एवढं काम केलं.
एवढा केला बघा, किती घाण.
हा.
कचरा आहे तो बघा, हे बघा काय हे थोडा राजवाडा आहे इथं, पण बघा ते अवस्था बघा हे राजवाड्याची बघा, साईटीला किती घाण आहे बघा, काय आहे ती घाण किती आहे ती बघा.
हा, ही राजवाड्याची अवस्था आहे.
लोकांना पर्यटक आता तुम्ही गाईड घेतले आहे सरांनी म्हणून हे राजवाडा समजतो, म्हणजे ह्या जागेवरती राजवाडा उद्या समजणार नाही, इकडे दरबार आहे तो उद्या समजणार नाही.
संपूर्ण घाण करून टाकलेलं आहे लोकांनी. हो हो, समजणार नाही.
गाईड घेतलं म्हणून मी सांगतो आहे, लोकांना पाठीवर लावली पाहिजे हा दरबार राजवाडा काय नाही काही समजलं पाहिजे ना, सगळेच काही गाईड घेत नाही,
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. पण एवढंही शासन करत नाहीये.
काय नाही करत,
म्हणजे शासनाने याकडे दुर्लक्षच केलेलं आहे.
दुर्लक्ष. हा
फक्त आपला वैभवशाली इतिहास आहे एवढं फक्त म्हणायचं काम करताय शासन.
हा हो, तो आणि इतिहास आमच्या पिढी जीवन अजून ठेवलेला आहे म्हणून पुढच्या पिढी नवीन पिढीचं काही जीवन ठेवणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे तुमची इथे वसाहत आहे त्यामुळे किल्ले टिकले आहेत, नाहीतर थर्टी फर्स्टला इकडे माणसं आली असती शंभर टक्के ना.
हा हो, खूप आली असते हो. तर आम्ही दमदाटी करतो, काही येतात घेऊन दारूचे बॉटल वगैरे घेऊन येतात तरी आम्ही त्यांचे काढून घेतो, काही ह्या करतो.
बरोबर आहे. हम्म. कारण आम्ही मगाशी तिथे खोटाऱ्यामध्ये गेलो ना, तर तिथे आम्ही एक विमलचं पाकिट बघितलं.
हा हो,
किल्ल्यावर आपण बघण्यासाठी येतो आणि हे तिथे आपले शोक पुरवण्यासाठी येतात, व्यसन करण्यासाठी येतात.
ऐंशी नव्वद टक्के हेच करतात. आता तर साधी हा घेतला, हे बघा कसा कुरकुरेचं पाकिट कागद वगैरे काय कचरा कुंडी बाजूला किती घाण टाकतात ते बघा.
हे बघा.
आपल्या आताच्या नवीन पिढीला काहीच समजत नाही बघा, कचरा कुठे टाकायचा, कचरा कुंडी बाजूला आहे तरी कचरा कुंडीच्या बाजूला घाण करतात, अशी पिढी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ग्रामपंचायत सुद्धा काय काम करत नाही.
अच्छा, म्हणजे ग्रामपंचायतीने देखील इकडे दुर्लक्ष केलंय.
हा पैसे खावची आहे ना, आता ह्याला पगार आहे ग्रामपंचायत सात हजार पगार आहे बघा बघा. हा ह्या एकटा माणूस बघा तिकडे, हा तिकडे चार माणसं तिकीट घ्यायला पाच पाच रुपये, हा एकटा माणूस बघा साफसफाई किती करणार, तर माणूस चार माणसं पाहिजे साफसफाईला, असं आहे.
अच्छा. बरोबर आहे. म्हणजे ग्रामपंचायत फक्त महसूल जमा करते इथून.
समजून हा पाच रुपये घेतात ते आपली इकडे. तुझी दिशाभूल करण्यासाठी आले आले. हे महादेव मंदिर, शत्रूची दिशाभूल करण्यासाठी मंदिर. इकडनं भुयारी मार्ग होता खाली आठ किलोमीटर ओझर गावाला पाण्याखाली मार्ग जाता, मालवणचा ओझर गाव ना तिकडे.
हम्म.
अठराशे अठरा मध्ये तो मार्ग ढासळला, त्याच्यात पाणी आलं म्हणून मार्ग बंद केला. बारा फूट उंचीचा भुयारी मार्ग होता, सात फूट उंच. shivaji maharaj फक्त आठ वेळा गेले भुयारी मार्गातून. जर हल्ला झाला तिथून पळण्याचा रस्ता होता ठेवला होता.
आता कंडिशन काय नाही.
आता ना आता बंद केला. आणि छोटे होल दिसतात ना, मशाल द्यायचा आला, हे उतरायच्या पायऱ्या, हे बांधकाम आता डायरेक्ट पडवण्यासाठी.
हा. हम्म.
आणि पाणी आहे ते पावसाचं, तिकडे पाऊस पडलेला पाणी.
हम्म.
शत्रूची दिशाभूल करणारे मंदिर भुयारी मार्ग होता.
मग भुयारी मला उडतोय बाहेर उडत होतं.
मालवणचं ओझरगाव आठ किलोमीटर, आठ किलोमीटर.
तसं होतं का?
हा चला, तर आम्ही असल्या लोकांना घेतच नाहीत ना.
अच्छा.
ठीक आहे.
म्हणजे तुम्ही आहात त्यामुळे इथे हे सगळं अजून होत नाही व्यसन आणि.
हो हो, म्हणजे कसं आम्ही तिथं गेटकडे असतो, दारू बॉटल वगैरे असते तर आधीच काढून त्याला एक झापट सुद्धा मारू होता. इथं मला कोण गावला, मला स्वतःला गावला तंबाखू खाताना तर त्या झापट देणाऱ्या फेकायला देणार पहिले.
अच्छा.
असं गाव तर जाते वेळी येते वेळी गावला तंबाखू खाताना तर त्याला पकडणार.
हम्म, हम्म.
तर आपण स्वतः मी खात नाही म्हणजे मी आधी पहिल्या त्याला दारू पिताना गावला तरी झापट देणार त्याला.
बरोबर आहे. म्हणजे हा.
का सरकारने सांगितलं ना बा तू त्याला दारू काढून घ्यायची मार नाही, मीच व्यसन नाही करून मी, मी सगळ्या पंधरा गाईडात मीच फक्त व्यसन, मीच कसला तंबाखू सुद्धा खात नाही म्हणून त्याला सोडतच नाही.
अच्छा, म्हणजे बाकीचे काय ते पण करतात.
ते करता माहिती ठराविक चार पाच जण तर करतातच ते.
अच्छा.
इथं नाही किल्ल्यामध्ये, पण बाहेर.
अच्छा, म्हणजे किल्ल्यामध्ये नाही करत, ती चांगली गोष्ट.
हल्ली हा हल्लीची पिढी म्हणजे का त्यांना सांगितलं तंबाखू खाऊ नको, खाणारच नाही.
हम्म, हम्म. जर तुमच्या पिढी जर तुमच्या पिढीविषयी बोलायचं गेलं तर तुमच्यामध्ये कोणी व्यसन करत नाही?
पण इथं नाही, बाहेर खातात. नाही नाही.
अच्छा. हेच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे म्हणता येईल.
हो हो.
अच्छा. आणि आज याचीच गरज आहे.
हा हो.
तर इथून दुसरी सहल जाते. बोलायचंच नाही का? बहुतेक काहीतरी यांची. होय, चल हात पकड. अच्छा, आता मला कळलं हे का बोलले नाही, कारण यांना मराठी येत नाही. म्हणजे हे आउट ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरची माणसं आलेली आहेत हे. आणि हा बकरा आहे,
ही भवानीचा बकरा गेल्या वर्षी त्याला बा हा म्हणजे कसा कापायला गेलो होतो तर पळाला.
हा भवानीचा बकरा. हा.
आता एकवीस फेब्रुवारी ते कापायचं आहे याला.
अच्छा.
आणि हे आम्ही आता गाईड ऑफिस फक्त पंधरातले फक्त दहा जण दारू पितात, बाकी नाही. जुने माणसं पित नाही.
अच्छा.
दहा जण फक्त पितात, तंबाखू खातात, बाहेर खातात, इथं किल्ल्यामध्ये नाही. हे आमचा ऑफिस.
हम्म, हम्म. हे तुमचं
पाच जण तर पिणारे असतात पण बाहेर, इथं किल्ल्यामध्ये नाही.
अच्छा.
जुनी माणसं फक्त, आम्ही पित नाही दारू.
अच्छा, हे सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचे रक्षण करणारे रक्षक म्हणू शकतो आपण यांना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे बघायला, हाताचे ठसे बघायला
कुठं आहे पायाचे ठसे कुठं आहेत?
इथेच कुठेतरी असणार आसपास.
काय काय बघायचं? चल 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 ना आपण ती.
आत नाही येऊ शकत, इथनं काढतो. तर आता आपण पायाचे ठसे बघायला जातो छत्रपती शिवाजी महाराजांचे. हा बघा
काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचे ठसे.
जाऊ काय नाही, पायाचा कुठे दाखव.